नमस्कार, माझ्या sk multichannelमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर ईस्टला, हिंदमाताला. कैलास लस्सीवाल्याकडनं सरळ चालत यायचं, दादासाहेब फाळके रोड दिसेल, त्याच्या बाजूलाच पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या बाजूलाच हे शांतिदूत क्लोथ मार्केट आहे. हे सर्वात मोठं होलसेल मार्केट आहे. आत आपण आता चाललो आहोत. हे बघा, हे सर्व छोटी छोटी दुकानं दिसत आहेत त्याच्या आतमध्ये आणि हे सर्वात मोठ्या शांतिदूत क्लोथ मार्केटमध्ये आपण आलो आहोत. तर आता आपण जाणार आहोत आतमध्ये. चला, हे सर्व दुकानं दिसत आहेत, छान छान कपडे लावलेले आहेत इथे, खूप मस्त मस्त कपडे आहेत आणि ही तुम्हाला होलसेल रे भावाने मिळतील. तर आपण आता हे बघा चालतो, दुकानं एक एक बघतोच आहोत आपण. तुम्ही बघताच आहात किती स्टॅच्यूला सुंदर सुंदर ड्रेस लावले आहेत. इथे साड्या सुद्धा मिळतात, स्कर्ट, साड्या, लेगिंग्स, पाय प्लाझो वगैरे, जॅकेट सगळं काही इथे मिळतं. सुंदर सुंदर ड्रेसेस मिळतात इथे. इथे क सूट म्हणजे कपडे सुद्धा मिळतात. हे बघा, दोनशे पन्नासला ह्या साड्या आहेत सगळ्या. तुम्हाला पाहिजे तर रेडीमेड कपडा पण घेऊन तुम्ही ड्रेस शिवू शकता. इथे पाचशे रुपयाच्या पण साड्या आहेत. ह्या बघा, हा कपडा आहे. ॲक्च्युली हे कपड्याचं होलसेलचं दुकान आहे. इथे चांगला कपडा पण तुम्हाला भारीतला असा हवा असेल तर इथे मिळू शकतो आणि इथे साड्या सुद्धा मिळू शकतात. जास्त करून फेमस हे इथे रेडीमेड कपडा घेऊन तो त्याचे ड्रेस शिवण्यासाठी आहे. तर हे पण आता तुम्ही बांधणीचे वगैरे बघतायत, हे सगळे कपडे आहेत. तर हे सगळे ड्रेस पीस आहेत, तुम्ही बघताय हा सगळे मोठेच्या मोठे पन्ने आहेत. हे हे रेडीमेड ड्रेस पीस आहेत. तर हे ड्रेस पीस जे आहेत हे शंभर रुपयापासून आहेत. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे शंभर रुपया मीटर आहे आणि ह्या ओढण्या सुद्धा लावलेल्या आहेत. ह्या ओढण्या सुद्धा शंभर रुपयापासून आहेत.
आता आपण हिंदमाताला आलोच आहोत. सो हे कितीला आहेत?
ये आएगा आर्ट सिल्क में, एट्टी रुपीज़ मीटर आएगा। आर्ट सिल्क बोलते हैं फैब्रिक इसको।
ओके
कलर वलर कुछ भी तकलीफ नहीं आएगा इसमें।
ओके, सो इसका एटी रुपीज है metre.
एट्टी रुपीज़ मीटर आएगा आपको Metre, yes.
Eighty rupees metre.
वाह, इसमें बहुत अच्छे अच्छे तरीके
अलग
पन्ना भी बड़ा है ना?
से डिजाइन्स बहुत है.
फोर्टी फोर का पन्ना आएगा।
फोर्टी फोर का पन्ना आएगा.
आ,
यस मैम,
वाव,
सुपर्ब है,
इसमें ये सब अलग अलग, ये जितना चाहिए आपको उतना उतना मीटर आपको मिल जाएगा फैब्रिक ये।
ये कितना मीटर है अभी? अच्छा, ओके.
ये सब पूरा इसमें अलग अलग कलर डिजाइन आपको मिल जाएगा। ये सब पूरा, ये है, ये है, ये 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 सब पूरा इसमें समझ लो ऐसा कलर डिजाइन।
पूरा आएगा. और ये भी अलग है क्या कुछ?
ये ऐसा वन फिफ्टी का पीस आता है, दो मीटर फैब्रिक रहता है ये
वन फिफ्टी का है ये पीस और दो मीटर फैब्रिक.
पीस।
ऐसा हंड्रेड रुपीज़ मीटर आएगा आपको, कॉटन कपड़ा आएगा, फोर्टी फोर पन्ना, अलग अलग पूरा कलर डिजाइन आपको मिल जाएगा।
अच्छा, कॉटन का है. ठीक आहे. आणि यांच्या दुकानाचं नाव हाय फॅशन आहे. प्लाझो आपका ही है?
यस मैडम, साढ़े छः सौ, साढ़े सात सौ स्कर्ट चाहिए, साढ़े आठ सौ रुपये, एट फिफ्टी की स्कर्ट आएगा।
अच्छा, तो ये स्कर्ट भी आपके यहाँ पे मिलते हैं?
यस मैडम, अठारह कली का आएगा, अठारह कली का मिलेगा आपको।
ओके.
अभी
ओके, सो आपके यहाँ पे और ये क्या है? ये भी वही है क्या?
हाँ, सब फैब्रिक आएगा, रेवन में है सब मटेरियल है, सब
ये क्या है?
दुपट्टा है.
कॉटन में है, अजरक में है, कलमकारी में फैब्रिक मिल जाएगा आपको।
इथे दु, दुपट्टा बघ.
अच्छा,
हे बघ, हे दुपट्टा बघ.
ओके.
हे और ये
ऐसा सिल्क का दुपट्टा आएगा, ये ऐसा प्योर कॉटन फैब्रिक है, ओनली सौ रुपये मीटर आएगा, प्योर कॉटन।
ये सब फैब्रिक दोनों
आणि या दुपट्टे आहे, सगळे दुपट्टे. ये कितने के है दुपट्टे?
वन फिफ्टी का है.
वन फिफ्टी का.
अ, तुमच्या दुकानांचं नाव?
B Kumar and company.
Okay,
आतून एक मार, बॅग्स पण आहे त्यांच्याकडे.
अच्छा.
रेयॉन के ऊपर आएगा, फुल साइज भी इसमें मिलेगी, सेवन फिफ्टी का आएगा ब्लैक वाला. ये वाइट है, वन अनारकली है, वो नाइन फिफ्टी का मिलेगा आपको. ये अफगानी पैंट है, वो फोर फिफ्टी का है.
इसकी क्या प्राइस है?
पैठणी आएगा दो सौ रुपये मीटर, दोनशे रुपये मीटर,
पैठणी दोनशे रुपये मीटर है, लेकिन अ, मतलब इसका पन्ना
फोर्टी फोर साढ़े पन्ना.
दोन दो सौ रुपये मीटर.
हाँ हाँ,
और ये इसका ड्रेस सिल सकते हैं, ब्लाउज सिल सकते.
ड्रेस सी सकते हो, ब्लाउज सी सकते हो, स्कर्ट भी बनाते हैं, हाँ जैकेट भी बनाते हैं, हाँ यूनिवर्सल है, आप कुछ भी सी सकते हो.
अच्छा, स्कर्ट भी, मतलब लेडीज़ का जो चाहिए. ओके, ये पैठणी है, हे बघ,
ओके, सो इसे जैकेट भी सिल सकते हैं.
हाँ, जेंट्स जैकेट भी बनता है, कोई कोई हाँ कोई कोई स्कर्ट भी बनाता है, कोई कोई
लेडीज जैकेट भी. और
अच्छा,
वन पीस भी बनाता है.
इसमें डिज़ाइन इतनी.
इसमें दस बारह कलर्स आपको मिलेंगे.
ओके,
ओके, समझा.
हाँ,
और यहाँ पे ये भी है क्या?
ये ये पेयर आएगा डेली वेयर के लिए फाइव फिफ्टी का.
डेली वेयर फाइव फिफ्टी है.
हाँ, टॉप आणि बॉटम एल से लेके थ्री एक्सएल तक.
इसमें साइजेस क्या रहेंगे? ओके,
ये बांधणी का भी है क्या?
और ये हाँ, एकशे ती एक सौ तीस रुपये मीटर.
हे बघ, बांधणीचं पण आहे.
ये बांधणी का भी है.
हे एकशे तीस रुपये मीटर आहे. ये लाल वाला पकडो ना.
हां, म्हणजे तुम्हाला तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं कापून भेटणार, कलर्स भेटणार त्याच्यामध्ये.
कलर्स पण अवेलेबल आहेत बांधणीमध्ये.
हां
आणि एकशे तीस रुपये मीटर.
ओके
हां, one thirty four metre, forty फोरचा पन्ना.
ओके.
हे अजरक प्रिंटचा कुर्ता आहे सेवन फिफ्टीला.
और अच्छा,
आणि बाकीचे का तुमच्याकडे स्टार्टिंग कपड्याचं किती मी- पासून आहे?
हे रेग्युलर प्लाझो आहे, शंभर रुपये मीटर, जयपुरी कॉटन डेली वेअर.
शंभर रुपये. तिकडे जा.
हे सर्व शंभर रुपये metre Jaipuri cotton
Jaipuri Jaipuri cotton hundred rupees meet metre.
metre. भरपूर प्रिंट्स भेटणार.
ओके.
तुम्ही मॅचिंग करून देता ना?
हां, मॅचिंग पाहिजे मॅचिंग करून भेटतात, अल्टरनेट तुम्ही काही पण घेऊ शकता.
हां, हो हो हो. आणि हे काय आहे?
त्याच्यामध्ये ब्लाऊज पीसेस आहे, शंभर रुपयाला दीड मीटरचे पीस आहे.
दीड मीटर असते, पावणे दोन असते.
हा ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज बनवू शकता किंवा एक जीन्सची शॉर्ट कुर्ती पण होऊ शकते.
हा, शॉर्ट कुर्ती पण बनवू शकतो. शंभर रुपये मीटरमध्ये काय आहे?
ओके,
शंभर रुपयाला पीस आहे पूर्ण.
पीस आहे पूर्ण.
पीस आहे पूर्ण. ठीक आहे,
वारली प्रिंटचे पण पीस आहे.
छान आहे.
एम्ब्रॉयडरीचं पण आहे.
हां, म्हणजे ते आमचे अनसॉर्टेड असते ना, ते सर्व पीस आहे.
बरोबर आहे. हां, माहिती आहे.
सो
स्लिंग बॅग आहे वन सिक्स्टीला.
हां,
त्याच्यामध्ये कलर्स भेटणार तुम्हाला. त्या आडवी आहे पण वन सिक्स्टीला. हे मोठी आहे, ते अडीचशेला. छान आहे.
अच्छा, म्हणजे बॅग्स पण तुम्ही ठेवता ड्रेस मटेरियल बरोबर?
हा ज्यूटची बॅग्स आहे. हा दोन दोन कंपार्ट आहे, दोन कंपार्टमेंट आहे.
ह्याच्यावर मला
ओके. सो
बघा पुढे जाऊन. एकशे साठ रुपये. आणि हे वॉलेट आहे, शंभर रुपयाला आहे.
हे वॉलेट हंड्रेड रुपीजमध्ये. वाव,
आणि ती छोटी पर्स
आतमध्ये तुम्ही हा कार्ड ठेवू शकतात.
सही आहे. बरेच कप्पे आहेत, म्हणजे कार्ड्स वगैरे ठेवू शकतो.
हा, बॅक साईडला पण एक आहे.
हो,
आणि हे छोटी
हे पण शंभर रुपयाला.
हे पण हंड्रेडला.
कॉईन पाऊच, कॉईन पाऊच म्हणतात त्याला.
कॉइन पाउच.
आतमध्ये पण एक डिपार्टमेंट आहे,
अच्छा,
त्याच्यामध्ये भरपूर आहे. सर्व शंभर रुपयाला आहे. हे सर वेगवेगळे one sixty, one fifty.
okay, वन फिफ्टी.
तुम्हाला जशी रेंज पाहिजे तशी भेटतात.
जसं रेंज पाहिजे तसं आहे.
कितीला ते?
हे प्लाझोज आहे, हे सगळे डिझाईन भेटणार तुम्हाला.
ओके. अच्छा, त्याची रेंज काय आहे?
मग हे पॅन्ट्स आहे, हे पण लखनवीमध्ये Four fifty.
यांच्याकडे बघा, हे कलमकारी प्लाझो आहेत, हे पण प्लाझो आहेत आणि त्याबरोबर हे कलमकारी पॅन्ट सुद्धा मिळतात.
और प्लेन प्लाजो में भी सब कलर्स मिलेंगे आपको.
अच्छा, प्लेन प्लाझो भी आप रखते हो?
हाँ, इसके ये टू फिफ्टी के
ओके, ये टू फिफ्टी के है. Okay
to and half metre K pieces है कुर्ते के.
ओके. सो इसका प्राइस टू हंड्रेड में है.
ये टू हंड्रेड में. हाँ, ये सब आएंगे, कॉटन भी आएंगे, सॉफ्ट कॉटन आएंगे,
ओके, बहुत कलर भी है इसमें.
ऐसे मिक्स मैच भी मिलेगा.
अच्छा,
ये सब कॉटन के हो गए.
ओके.
आहे.
सो आपके पास एक लिया तो भी चलता है या पूरा सेट लेना पड़ता है?
हाँ, नहीं, एक भी लिया तो चलता है, कोई नहीं.
अच्छा,
एक बार लेके जाते हैं फिर वो रिपीट आते ही रहते हैं, ये ज़्यादा लेके जाते हैं.
हाँ. ये ये क्या है?
हाँ, ये शिमा साटिन है, इसके साड़ी भी बनते हैं, गाउन्स भी बनते हैं फैंसी.
अच्छा,
ड्रेस पण बनतो.
ओके, ड्रेस भी बन सकते हैं, साड़ी भी पहन सकते हैं इसका.
हाँ हाँ, साड़ी भी ऐसे मिक्स मैच करके पहनते हैं. हाँ
मिसमैच करके भी आप पहन सकते हो. सिल्क का है ना ये?
हाँ,
ओके, इसमें कलर्स इतने हैं.
कलर्स है. हाँ.
ओके, दुसरं दुकान आहे अ, विनय ट्रेडिंग कंपनी. सो तुम्ही बघताच आहात, इथेही सुंदर सुंदर ड्रेसेस आहेत. हे काय आहे?
हा कपडा आहे ड्रेससाठी वगैरे, दोनशे रुपये metre.
Okay,
Two hundred rupees metre.
अच्छा.
मस्त आहे ना? खूप सुंदर आहे, खूप आहे.
बरेचसे आहेत इथे पॅटर्न्स. हा पण खूप छान आहे, ब्लॅकवाला सही आहे.
मस्त आहे ब्लॅक मध्ये.
आणि हे पण आहेत ना याच्यामध्ये टू हंड्रेडमध्ये. हा व्हाईटवाला पण आहे.
हे कितीचं? टू हंड्रेडचीच आहे.
ये क्या है? नेट का है? इसका प्राइस टू हंड्रेड आहे. नेटमध्ये पण आहे त्यांच्याकडे.
कलर पण आहेत आणि याच्यात बुट्टी बुट्टीमध्ये पण आहे.
कलर पण भरपूर आहेत. टू हंड्रेड.
मस्त आहे ना?
वाव, सही आहे हा बुट्टी बुट्टीवाला.
हम्म. सुंदर.
आणि हे पण आहेत का? हे काय आहेत?
हे टू फिफ्टीचे
टू फिफ्टीमध्ये.
सूट आहे दे.
टू फिफ्टीमध्ये हा सूट आहे, सही आहे.
हे किती मीटर आहे हा?
खूप छान दिसतोय हा टू फिफ्टीमध्ये, सही वाटेल.
हा मीटर अढाई मीटर आहे.
अढाई मीटर आहे हा. असे बरेचसे आहेत कलर्स इथे, सही आहेत.
बरेच कलर आहेत. ये तो हो सकता है क्या ये कपड़े में? मेरे जैसे पण नहीं हो सकता है.
अच्छा आहे. थ्री फिफ्टी आहे याची प्राइस, सही आहे, छान आहे. हे दुपट्टे पण आहेत इथे हंड्रेड रुपीजमध्ये.
बघा, एवढे बाहेर गाव गेलात तर तुम्हाला खूप महाग पडतील. इथे हंड्रेड रुपीजमध्ये हे एम्ब्रॉयडरी दुपट्टे आहे, लखनवी टाईप.
वाव.
मस्त आहे.
आणि कलर्स पण याच्यामध्ये बरेच आहेत.
कलर पण खूप आहेत.
पिंक आहे, ग्रे आहे, सही आहे.
हम्म, मस्त आहे. चमकीले पण आहेत हे बघ.
वाव.
सही आहे.
सो इथे नेट पण मिळतात आणि जर कलर्स पण आहेत नेटमध्ये. सो बरेचसे युजफुल थिंग्स आहेत इथे.
चिकनचे पण मिळतील इथे.
अच्छा, या शॉपमध्ये काय आहे?
चिकनचे कपडे आहेत ना.
चिकनचे कपडे आहेत.
बरेच आहेत मोठी व्हरायटी पण. सिल्क पण आहे, हे पण आहे. हे चिकनचं किती रुपये मीटर आहे? किती रुपये मीटर?
सिक्स फिफ्टी का पीस है सर, सवा दो अढ़ाई मीटर
अढाई metre six fifty.
जी।
Okay.
Sir
silk का भी सिक्स फिफ्टी है.
सब अलग अलग है इसमें। ये सत्रह सौ का है, ये वन थाउजेंड फिफ्टी का आता है।
कितने से चालू है?
वन थाउजेंड फिफ्टी से चालू।
वन थाउजंड फिफ्टी से.
फिर प्लाजो आएगा साढ़े आठ सौ का, पैंट आएगा सिक्स हंड्रेड का।
अच्छा है ये स्कर्ट. हम्म, मस्त आहे.
कितीचा आहे हा?
सहाशे पाच
ए, छान आहे. सहाशे किती? पन्नास ना?
Six fifty.
सहाशे पन्नास.
सिक्स फिफ्टीला आहे. ओके.
स्वीट कलेक्शन
साडेतीनशेला आहे.
साडेतीनशेला आहे.
ये हाफ टॉप है या फुल?
वाव,
Full top, full full full
आणि ओपन सुपर्ब आहे आणि फुल टॉप आहे आणि विथ बटन्स आहेत.
फुल आहे ये तर. ते काहीतरी वेगळं आहे ना.
नौ सौ पचास
हे फुल टॉप आहे आणि हा बटन्स पण आहे ह्याला. ह्याचं प्राय साईज काय असेल ह्याची?
एक्स आहे.
साईज
एक्सल हो जाएगा।
एक्सेल आहे. ओके. आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील ना?
थ्री फिफ्टीला आहे. आणि
इसका प्राइस थ्री फिफ्टी है ना?
ठीक है, ये सब है सब मिलेगा।
ओके. सभी कलर्स है इसमें. और ये
ये कितना मीटर रुपीज है?
दो सौ का पीस, ढाई ढाई मीटर है।
ये ढाई मीटर है.
हाँ,
और इसका प्राइस दो सौ.
दो सौ रुपये सेल लगा दिया मैडम।
मस्त आहे ना हा?
अच्छा, सेल है.
ढाई मीटर।
मस्त आहे. वाव, छान दिसेल ड्रेस याचा.
सुंदर आहे ना. याचा ड्रेस किती छान दिसेल. ग्रीन पायजमा तुझा तो ग्रीन पायजमा
ग्रीन मस्त. फाय हंड्रेडमध्ये हे सही वाटतोय यार, सूट होतोय, सुपर्ब. या दुकानाचं नाव काय सर तुमच्या? स्वीट कलेक्शन्समध्ये आहे. फाय हंड्रेडमध्ये एवढा सुंदर ड्रेस मिळतोय आणि तो पायापर्यंत आहे, मोठा आहे आणि कॉटन सिल्क आहे.
एकदम कॉटन मऊ आहे.
ये भी कॉटन कॉटन फाइव
कॉटन
तो येल्लो बघ.
हंड्रेड।
फाय हंड्रेड.
ये
और ये येल्लो
वो भी तो पाँच सौ।
five hundred. Utsav. Okay, fabric festivals. Skirt आहे. ओके, स्कर्टचा हा कपडा आहे. तुम्ही इकडनं कपडा घेऊन स्कर्ट शिवू शकता. सो ये भी अ, ये क्या है? दुपट्टे. ओके. वाव, सुपर्ब आहे. त्यांच्याकडे कलर्स पण छान आहेत.
ह्याची काय कॉस्ट असेल? म्हणजे दोन हजार, दोन अडीच हजार पण होईल. मस्त आहे.
अशा प्रकारे हा मी ब्लॉग इथेच समाप्त करत आहे आणि आपल्या एस के मल्टी चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.